तुमच्या सर्वांचं पुन्हा एक बार स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पदावलीचा लेक्चर क्रमांक 2 पाहणार आहोत. याआधी आपण लेक्चर क्रमांक 1 पाहिलं. जर तुम्ही ते बघितलं नसेल तर बघा, प्लेलिस्ट मी त्याची करून ठेवलेलं आहे, नक्की जाऊन ते बघा. लेक्चर क्रमांक 1 बघितल्यानंतर तुम्ही या व्हिडिओवर या, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्हिडिओ समजून जाईल. ओके, आपण मागील 4 ते 5 वर्षामध्ये पोलीस भरतीला जे जे प्रश्न आले होते त्याचा अनालिसिस करत आहोत आणि त्यानुसारच सर्व प्रश्न आपण घेत आहोत. जर तुम्ही लेक्चर बघत असाल तर नक्कीच maharashtra police bharti 2025 करिता तुम्हाला याची मदत होऊन जाईल. ओके, आजचे 10 प्रश्न सोडवण्यासाठी बघा तुम्हाला बॉडमासचं रूल लिहिणं आवश्यक आहे. बॉडमास म्हणजे काय ते माहित असणं गरजेचं आहे. जर तुम्ही नवीनच व्हिडिओवर असाल तर मी आज समजून सांगतो नेमकं बॉडमास म्हणजे काय. ओके, बघा बॉडमास म्हणजे काय, तर बघा बॉडमास हा असा रूल आहे ज्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार जर एकत्र आलं तर आपण त्यानुसार सोडू शकतो. ओके, बी ला ब्रॅकेट म्हणतात, ओ ला ऑफ म्हणतात, डी ला डिव्हिजन, एम ला मल्टिप्लिकेशन, ए ला ऍडिशन आणि एस ला सबट्रॅक्शन. मराठीमध्ये बघा त्याला कंचे भागुबेव म्हणतात, कंचे भागुबेव म्हणजेच काय, जर एखाद्या प्रश्नामध्ये तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार एकत्रितरित्या दिलेला असेल तर सर्वप्रथम तुम्हाला कंस सोडवायचा आहे, त्यानंतर चे म्हणजे कंसामध्ये त्याच्या बाहेरच्या गोष्टीमध्ये गुणाकार असेल तो सोडवायचा आहे, मग भागाकार सोडवायचा आहे, मग गुणाकार सोडवायचा आहे, मग बेरीज सोडवायची आणि मग वजाबाकी सोडवायची. ओके, जर या रूलने तुम्ही गेले तर पदावलीचा कोणताही प्रश्न जर पोलीस भरतीत तुम्हाला पडला तर नक्की तुम्ही तो सोडवाल. जसे की प्रश्न क्रमांक 1 बघा काय सांगतो, आपण या ठिकाणी लिहून घेऊया. ओके, 25 गुणिले 5 अधिक 5 गुणिले 25 आणि बरोबर किती विचारलंय. रूल काय सांगतो, आधी कंस सोडवायचा, पण या ठिकाणी कंस आहे का नाही, मग भागाकार करायचा, पण भागाकार आहे का नाही, मग गुणाकार करायचा. बघा बी झाल्यानंतर ओ, ओ झाल्यानंतर डी, डी या ठिकाणी नाही, बी देखील नाही आणि ओ देखील नाही. जर बी नसेल तर ओ नसणार हे 100%. ओके, मग भागाकार देखील या ठिकाणी नाही, पण एम आहे आणि दोन ठिकाणी गुणाकार आहे. ओके, मग आधी तो करूया. 25 5 किती येतात बघा 125 आणि अधिक 5 आणि 25 गुणाकार तर 25 5 परत 125. ओके, मग एम झाल्यानंतर ऍडिशन येते, मग या ठिकाणी ऍडिशन आली, मग 125 आणि 125 किती येतात बघा 5 आणि 5 10, हातचा आला 1, 2 आणि 2 4 आणि 1 5, आणि नंतर बघा 1 आणि 1 2, 250 होतात. मग 250 पर्याय क्रमांक 2 ला दिसतंय, सॉरी पर्याय क्रमांक 3 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. ओके, प्रश्न क्रमांक 2 कडे जाऊया. ओके, या रूलचा उपयोग करून आपण प्रत्येक प्रकारचा प्रश्न पदावलीवर सोडवू शकतो. आता प्रश्न क्रमांक 2 काय सांगतो बघा, 35 गुणिले 7 वजा 2 अधिक 18 भागिले 9 आणि बरोबर किती. रूलचा यूज करूया बघा, अधिक कंस सोडवायचा असतो, या ठिकाणी कंस आलाय. ओके, म्हणजे 35 गुणिले 7 मधून 2 गेले 5 अधिक त्याच्या 18 भागिले 9 आहे बघा, त्याला आपण असं देखील लिहू शकतो 18 आणि भागिले 9. ओके, अशी मान्य केली तर तुम्हाला सोपं जाईल. 35 ऍज it is गुणाकार 7 मधून 2 गेले 5 आणि 18 भागिले 9. ओके, मग कंस सोडवल्यानंतर काय सोडवायचं तर बघा भागाकार सोडवायचा आहे. मग या ठिकाणी भागाकार आहे बघा 9 1 9, 9 2 18, मग आले बघा 35 गुणिले 5 आणि अधिक 2. ओके, मग काय करायचंय, भागाकार झाल्यानंतर गुणाकार करायचंय. मग या ठिकाणी गुणाकार आहे बघा 35 5 किती होतात, मग वरच्यावर करूया बघा 5 5 25, हातचे आले 2, 5 त्रिक 15, 15 आणि 2 17 आणि त्याच्यामध्ये हा 2 ऍड करायचे. 35 5 175 अधिक 2 ऍड करूया. 175 आणि 2 177 होतात. मग 177 बघा पर्याय क्रमांक 2 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. ओके, आता बघूया प्रश्न क्रमांक 3. ओके, प्रश्न क्रमांक 3 काय सांगतो बघा, 12 गुणिले 12 भागिले 3 अधिक 2 गुणिले 9 वजा 7 अधिक 6 बरोबर किती. ओके, आता या ठिकाणी आपण बॉडमास यूज करूया. बॉडमास म्हणजे काय, अधिक कंस आहे का बघा या ठिकाणी नाही, मग कंस होणार नाही. ओके, मग कंसानंतर ऑफ येतो, पण ऑफ या ठिकाणी आहे का नाही, जर कंस नाही तर त्याच्या बाहेर क्रिया नाही. त्यानंतर बघा डी आहे का, डी आहे बघा या ठिकाणी 12 भागिले 3. मग सर्वप्रथम याची मांडणी चांगली करूया बघा, 12 गुणिले हा 12 आणि भागिले 3 अधिक 2 गुणिले 9 वजा 7 अधिक 6. बघा 12 गुणिले 12 भागिले 3 अधिक 2 गुणिले 9 वजा 7 अधिक 6. ओके, मग काय करूया बघा, आधी भागाकार करायचं, भागाकार करूया. 3 1 3, 3 चौक 12, मग उरलाय 12 गुणिले 4 अधिक बघा हे बेनवा 18 होतील. ओके, आणि या ठिकाणी बेरीज होईल का वजाबाकी, तर बघा वजाबाकी होणार. 7चं चिन्ह मायनस आहे, 6चं चिन्ह प्लस आहे, जर दोन वेगळे चिन्ह असतील तर वजाबाकी होते. मग 7 6 गेले 1 आणि 7 मोठा आहे म्हणून त्याला मायनसचं चिन्ह. मग 12 चौक 48 होतात, 48 अधिक 18 आणि वजा 1. मग बघा 48 आणि 18 किती होतात, तर बघा 8 आणि 8 16, हातचाला 1, 1 आणि 4 5 आणि 5 आणि 1 6. ओके, 66 आणि वजा 1, मग 66 मधून एक गेले तर 65 येतात, म्हणजे 65 याचं उत्तर असेल. ओके, व्यवस्थित रिपीट करून बघा म्हणजे तुम्हाला समजून जाईल कोणती क्रिया मी कधी केली. ओके, आता या ठिकाणी बघा 3640 भागिले 14 गुणिले 16 अधिक 340 बरोबर किती विचारलंय. आधी सर्वप्रथम मांडणी करून घेऊया. 3640 भागिले 14 ओके गुणिले 16 अधिक 340. सर्वप्रथम आपल्याला कंस सोडवायचा असतो पण कंस नाही, मग आता भागाकार करूया आधी. ओके, 14चा आणि 36चा विचार केला तर 14च्या पाड्यामध्ये 36 आहे का नाही, 14च्या पाड्यामध्ये 36च्या जवळ 28 आहे. ओके, 14 1 14, 14 2 28, 36 मधून 28 गेले तर किती उरतात, 8 उरतात. ओके, मग 8 वरती हा पुढचा 4 घेऊया. मग 14च्या पाड्यामध्ये 84 आहे का तर आहे बघा, 14 5 70, 14 7 84, मग 14 7 84 आणि हा शून्य जसंच तसा, म्हणजे 260 गुणिले 16 अधिक 340. ओके, म्हणजे भागाकार केल्यानंतर बघा हे उत्तर भेटले 260. मग आता काय करायचंय बघा, 260चा गुणाकार 16 सोबत करायचा आणि त्याच्यामध्ये ऍड करायचे 340. मग करूया बघा 260 गुणिले 16 अधिक करूया, 260 गुणिले 16 किती भेटते बघा, 6 0 0, 6 6 36, 7 4 3, 6 2 12, 12 आणि 3 15, या ठिकाणी 0 1 0 0, 1 6 6 आणि 1 2 2. ओके, तुम्ही साईडला देखील गुणाकार करू शकता. बघा या ठिकाणी ऍडिशन होते 0 0 6 0 0 सॉरी 6 0 6, 5 आणि 6 11, हाताला 1, 1 आणि 1 2 2 4, 4160. ओके, 4160 हा गुणाकार आलाय आणि त्याच्यामध्ये ऍड करायचे 340. ओके, मग करूया बघा या ठिकाणी 0 आणि 0 0, त्यानंतर 4 आणि 6 10, हाताला 1, 3 आणि 1 4 आणि 1 5 आणि 4 या ठिकाणी 1 आहे तर 4, 4500. तुम्ही साईडला बेरीज करून पाहू शकता. 4160 अधिक 340 बरोबर 4500 येतात. मग 4500 पर्याय क्रमांक 3 ला तुम्हाला दिसत असतील, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया प्रश्न क्रमांक 5 कडे. ओके, प्रश्न क्रमांक 5 बघा काय सांगतो, वजा 98 वजा कंसामध्ये वजा 125 आणि बरोबर किती विचारलाय. ओके, बॉडमासचा रूल जर आपण लावला तर आपल्याला आधी कंस सोडवायचा आहे. ओके, पण कंसामध्ये एकच संख्या आहे वजा 125. मग कंसानंतर बघा बी नंतर ओ येतो, मी तुम्हाला सांगितलं. ओके, बॉडमास मध्ये बी नंतर ओ येतो, म्हणजे ब्रॅकेट ऑफ, हा जो ऑफ असतो तो ब्रॅकेट मध्ये त्याच्या बाहेरच्या गोष्टीमध्ये जी क्रिया असते तो दाखवतो, जी की आता या ठिकाणी दाखवली. हा जो वजा 125 आहे आणि हा जो वजा आहे बघा दोघांमध्ये क्रिया आहे, म्हणजे कंसामध्ये आणि त्याच्या बाहेरच्या कोणत्याही गोष्टीमध्ये गुणाकाराची क्रिया असते लक्षात ठेवा. ओके, मग आता बघा वजा 98 तसाच ठेवू आणि ही चे क्रिया करूया, वजा आणि वजा दोघांचा गुणाकार झाला तर मायनस मायनस प्लस होईल आणि बघा 125 तसाच वजा वजा अधिक होतं गुणाकारामध्ये. मग या ठिकाणी बघा वजा 98 अधिक 125 हे वजा वजा अधिक झालं आणि 125 तसाच बाहेर आला. मग आता या दोघांचे चिन्ह बघा, 98चं चिन्ह वजा आहे आणि 125चं प्लस आहे, दोन वेगळे चिन्ह आहे आणि दोन वेगळे चिन्ह असल्यानंतर वजा बाकी होते. मग 98 मधून 125 जातील का, तर नाही. मग 125 मधून 98 वजा करूया, 125 तसेच ठेवूया आणि वजा त्याच्यामधून 98 वजा करूया. बघा 5 मधून 8 जातात का नाही. ओके, एक हातचा घेऊया या ठिकाणाहून, पण 2 मधूनच 9 ऑलरेडी जात नाही. मग या एकातून हातचा घेतलं तरी इथं 0 राहतात, या ठिकाणी 12 होतात, पण 12तून तिकडे एक द्यायचं म्हटल्यानंतर इथं 11, या ठिकाणी एक 15. ओके, 15तून 8 गेले किती आले बघा, तर 7 येतात, 11तून 9 गेले तर 2 येतात आणि या ठिकाणी 0 आहे म्हणजे 27 उत्तर असेल. परत एकदा बघा 125 मधून 98 वजा करताना 1 कडून 8 नेलाय, मग या ठिकाणी 12 झाले तर 12तून तिकडे एक न्यायचा होता म्हणून 11 राहिले आणि या ठिकाणी 15 झाले, 15तून 8 गेले 7, 11तून 9 गेले 2, म्हणजे 27 याचं उत्तर असेल. मग पर्याय क्रमांक 4 ला तुम्हाला 27 दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर असेल. ओके, आणि आलेल्या संख्येला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय आलेल्या उत्तराला. मग दोघांपैकी मोठा कोण होता तर बघा 125 होता. ओके, प्लस या ठिकाणी येईल आणि प्लस दिसत नसते म्हटलं तर प्लस 27 त्याचं उत्तर असेल. ओके, त्यानंतर बघा 6 नंबरचा प्रश्न, 225 भागिले 25 गुणिले 3 अधिक 9 आणि भागिले 3 वजा 2 बरोबर किती. ओके, आता दोनदा भागिलेचं चिन्ह आहे या ठिकाणी, मग करूया बघा 225 भागिले 25, ओके आपल्या सरळ रूपात लिहून घेऊया, गुणिले 3 अधिक 9 याच्या पण भागिलेला 3 आणि वजा 2. ओके, एकदम सोपं रूप देऊन घेतलंय. असं सोपं रूप दिल्यानंतर तुम्ही कोणताही प्रकार सोडू शकता. आता आपल्याला कंस सोडवायचा पण कंस या ठिकाणी नाही. मग आता भागाकार करूया, दोन भागाकार आहे बघा, 25च्या पाड्यात 225 आहे का तर आहे, 25 9 225, 25 1 25, 25 9 225. त्यानंतर 3च्या पाड्यात 9 बघा, 3 1 3, 3 3 1 9, उरलाय फक्त 9 गुणिले 3 अधिक 3 आणि वजा 2. ओके, मग 9 त्रिक होतात 27. ओके, अधिक 3 आणि वजा 2, 27 आणि 3 होतात बघा 30 आणि वजा 2 तसाच, 30 मधून 2 गेले बघा 28, म्हणजे 28 याचं उत्तर असेल. पर्याय क्रमांक 1 ला 28 दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर असेल. ओके, तुम्ही क्रिया बघा कशी होते, रिपीट करून बघितलं तरी चालेल. ओके, प्रश्न क्रमांक 7 बघा, सांगितलंय 70 भागिले कंसामध्ये 5 गुणिले 7 अधिक 3 वजा 1 बरोबर किती. ओके, आता डायरेक्टली फास्ट सोडवण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला क्रिया समजल्या असतील. अधिक कंस सोडवायचा बघा 70, ओके, आणि भागिले 5 7 35 होतात, अधिक 3 वजा 1, याला मी असं देखील लिहू शकतो 70 भागिले 35. ओके, या ठिकाणी बेरीज होईल का वजाबाकी पहा, 3चं चिन्ह प्लस आहे, 1चं चिन्ह मायनस आहे, वजाबाकी होणार, 3तून 1 गेला 2 आणि आलेल्या उत्तराला नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह पाहिजे, 3 मोठा आहे म्हणजे प्लस. ओके, बघा 35 1 35, 35 दुने 70, उरला 2 अधिक 2, मग 2 अधिक 2 किती होतात तर 4 होतात. ओके, मग 4 पर्याय क्रमांक 2 ला दिसतो, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असेल. जर 8 कडे गेलं तर बघा 8 काय सांगतो, 8 थोडा मोठा दिसतो बघा, 50 वजा 7 गुणिले 4 अधिक 12 वजा 8 भागिले 2 बरोबर किती असं विचारलं. सर्वप्रथम मान्य करून घेऊया, 50 वजा 7 गुणिले 4 अधिक 12 वजा 8 आणि भागिले 2. ओके, आधी आपल्याला कंस सोडवायचा पण कंस नाही, मग भागाकार करूया, बे एक बे बेचोक 8, मग 50 बघा तसाच. ओके, हा गुणाकार लगेच करून टाकूया कारण की भागाकार नंतर गुणाकार आहे. 7 चौक होतात बघा 28 अधिक 12 आणि वजा किती बघा 4. ओके, मग या दोघांचा विचार केला तर बघा काय होणार, वजाबाकी होणार, कारण की 50 हा प्लस आहे आणि 28 मायनस आहे, मग 50 मधून 28 गेले तर 22 राहतात. ओके, त्यानंतर या दोघांचा विचार केला तर बेरीज होईल का वजाबाकी, तर वजाबाकी, हा जो 12 आहे त्याचं चिन्ह प्लस आहे आणि 4चं वजा आहे, मग 12तून 4 गेले तर 8 राहतात आणि आलेल्या संख्येला नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय आलेल्या उत्तराला. मग या ठिकाणी 12 मोठ्या म्हटल्यानंतर प्लस 22 आणि 8 30 होतात. ओके, मग 30 याचं उत्तर असेल. मग पर्याय क्रमांक 2 ला तुम्हाला 30 दिसत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आजच्या लेक्चरचे शेवटचे 2 प्रश्न, ज्यापैकी बघा 9 नंबरचा प्रश्न मी सोडवणार आहे, 10 नंबरचा प्रश्न तुम्हाला होमवर्कला असेल, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय. ओके, या ठिकाणी हा प्रश्न बघा, 24 गुणिले 36 भागिले 6 अधिक 6 गुणिले 0 बरोबर किती असं विचारलंय. अधिक कंस सोडवायचा असतं पण कंस यामध्ये नाही, मग भागाकाराची क्रिया येते. मग भागाकार या ठिकाणी आहे बघा 24 तसाच गुणिले 36 देखील तसाच आणि भागिले 6. ओके, अधिक या ठिकाणी बघा 6 आणि 0चा गुणाकार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येने शून्याला गुणलं किंवा शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं तर त्याचं उत्तर शून्य असं असतंय, याचं उत्तर 0 होऊन गेलं. ओके, मग आता बघा भागाकार करूया, 6 1 6, 6 6 36, उरला 24 आणि गुणिले 6. ओके, 0 म्हणजे काहीच नाही, मग 24 आणि 6चा गुणाकार करूया म्हणजे आपलं उत्तर येऊन जाईल. बघा 6 चौक होतात 24, हातचे आले 2, 6 2 12, 12 2 होतात 14, म्हणजे 144 याचं उत्तर असेल, जे की पर्याय क्रमांक 4 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर असेल. जर हा प्रश्न आणि सर्व मागचे प्रश्न तुम्हाला समजले असतील तर बघा हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.